jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. तर पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. नाट्य कलाकार व नाट्यरसिक खुले नाट्यगृह सुरू होण्याची आतुरतेने वाट पाहत असून तसेच उदयोन्मुख खेळाडूंना सराव करण्यासाठी क्रीडा संकुल उपलब्ध नसल्यामुळे त्यांची मोठी अडचण होत आहे. त्यासाठी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे खुले नाट्यगृह आणि क्रीडा संकुलाच्या कामाला गती द्या अशा सूचना आमदार आशुतोष काळे यांनी शासकीय अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. आमदार आशुतोष काळे यांनी नुकतीच शासकीय अधिकाऱ्यांची बैठक घेऊन खुले नाट्यगृह आणि क्रीडा संकुलाच्या कामाचा आढावा जाणून घेतला. यावेळी या बैठकीसाठी तहसीलदार महेश सावंत, कोपरगाव नगर परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सुहास जगताप, सार्वजनिक बांधकाम अभियंता हर्षराज शिंदे, तालुका क्रीडा अधिकारी कोंढवणे, नगर रचनाकार अश्विनी पिंगळ, पद्मकांत कुदळे, महात्मा गांधी जिल्हा प्रदर्शन चॅरिटेबल ट्रस्टचे सचिव धरमचंद बागरेजा, अरुण चंद्रे, प्रशांत वाबळे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी आमदार आशुतोष काळे यांनी सांगितले की कोपरगाव शहराच्या विकासाबरोबरच कोपरगाव शहरातील नाट्यरसिकांना खुले नाट्यगृह व युवा खेळाडूंसाठी भव्य क्रीडा संकुल उभारायचे आहे. त्यासाठी हे काम लवकरात लवकर कसे पूर्ण होईल यासाठी संबंधित अधिकाऱ्यांनी कामाचा वेग वाढवावा व कोपरगाव शहराच्या वैभवात भर घालणाऱ्या खुले नाट्यगृह आणि क्रीडा संकुलाची निर्मिती करावी. यासाठी कोणत्याही प्रकारची अडचण आल्यास त्या अडचणी तातडीने सोडविल्या जातील. खुले नाट्यगृहासाठी 2 कोटी निधी दिला असून अजूनही निधीची गरज भासल्यास निधीही मिळवून दिला जाईल अशी ग्वाही दिली आहे व लवकरात लवकर नाट्यगृह उभे राहावे यासाठी प्रयत्न सुरू असल्याचं त्यांनी सांगितलंय. जिल्ह्यात उन्हाळ्याची तीव्रता वाढत असल्यामुळे भूजल पातळी मोठ्या प्रमाणावर खालावली आहे. परिणामी शेतकऱ्यांच्या उभ्या पिकांना पाणी मिळेनासं झालं असून आता कुकडी आणि घोड प्रकल्पातील धरणातही तळ गाठल्याने उन्हाळी आवर्तनावरच मोठं संकट कोसळलं आहे. सध्या कुकडी प्रकल्पात 5400 MCFT इतका म्हणजे फक्त 18% उपयुक्त पाणीसाठा शिल्लक आहे, जो गेल्या वर्षापेक्षा 2% कमी आहे. डिंबे धरणातही सर्वाधिक 3389 MCFT तर धोड धरणात 1026 MCFT तर विसापूर तलावात केवळ 238 MCFT पाणी उरले आहे. पाथर्डी तालुक्यातील श्री क्षेत्र हनुमान टाकळी येथे गेल्या 41 वर्षांपासून अखंडपणे सुरू असलेल्या नामसंकीर्तन महोत्सवाचा शुभारंभ यंदा रामनवमीच्या निमित्ताने मोठ्या भक्तिभावाने करण्यात आला. रविवारी पार पडलेल्या या सोहळ्यात देवस्थानचे अध्यक्ष रमेश अप्पा महाराज यांच्या हस्ते धर्मध्वज पूजन करून महोत्सवाला सुरुवात झाली. यावेळी हरिश्चंद्र महाराज गदडखैर यांनी कीर्तनाचा पहिला पुष्प गुंफून भाविकांना आध्यात्मिक ज्ञानसंपदेचा लाभ दिला.
मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त व अनुदानावर येणाऱ्या मुख्याध्यापक, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना अनुदानासह लाभ मिळावा यासाठी प्रस्ताव सादर करणे अनिवार्य करण्यात आले होते. या प्रस्तावाची अंमलबजावणी सुनिश्चित करण्यासाठी माध्यमिक शिक्षण विभागाकडून जिल्हा परिषदेत शिक्षकांनी मंगळवारी धरणे आंदोलन सुरू करून प्रस्ताव स्वीकारण्याची मागणी केली आहे. राज्य संरक्षित स्मारक असलेल्या येथील राघोबा दादा वाड्याचे संवर्धन व जतन करण्यासाठी दुरुस्तीचे वर्षानुवर्षे रखडलेले काम आता पुन्हा सुरू झाले आहे. मात्र या वाड्याभोवती असलेली अतिक्रमणे आता तरी हटणार का याकडे शहरवासियांचे लक्ष लागले आहे. कोपरगाव पालिकेच्या बोधचिन्हांवर मिरवणाऱ्या वाड्याची दुरवस्था होण्यास एक कारण मानले जात असलेल्या अतिक्रमणाबाबत पालिका प्रशासनाने ठोस भूमिका घ्यावी अशी अपेक्षा या निमित्ताने व्यक्त होत आहे. राज्य शासनाच्या पुरातत्व व वस्तू संग्रहालय संचालनालयाने वाड्याच्या दुरुस्तीसाठी नव्याने 7,27,70,881 रुपयांच्या अंदाजपत्रकातून मान्यता दिली असून संभाजीनगर येथील ठेकेदार प्रवीण चव्हाण यांनी हे काम हाती घेतलंय. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. गोदावरी नदीवरील श्रीरामपूर तालुक्यातील कमलापूर बंधाऱ्याची तात्काळ दुरुस्ती करा. वैजापूर तालुक्यातील शनी देवगाव येथे होणाऱ्या सद्गुरू गंगागिरी महाराज यांच्या अखंड हरिनाम सप्ताहाच्या वेळी भाविकांची संभाव्य गैरसोय टाळा, बंधाऱ्याची पाहणी करून या कामास तात्काळ सुरुवात करा असे निर्देश जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी अधिकाऱ्यांना दिलेत. येथील शासकीय विश्रामगृहामध्ये भाजपा कार्यकर्त्यांची बैठक पार पडली, यावेळी ते बोलत होते. डिजिटल माध्यमांच्या उदयामुळे मागे पडलेल्या पोस्ट खात्याला पुन्हा नवसंजीवनी मिळाल्याचे आशादायक चित्र नगर जिल्ह्यात पाहायला मिळत आहे. महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अंतर्गत हजारो महिलांनी पोस्ट खात्यावरून विश्वास दाखवला असून त्यामार्फत पोस्ट खात्याचे जुने वैभव पुन्हा फुलताना दिसत आहे. नगर दक्षिण भागातील तब्बल 1,30,000 महिलांनी या योजनेत सहभागी होण्यासाठी पोस्ट खात्यात आपले बचत खाते उघडले आहे. हा आकडा केवळ एक आर्थिक व्यवहार नव्हे तर एक सामाजिक परिवर्तनाचे प्रतीक ठरतोय. महिलांच्या सक्षमीकरणासाठी सुरू करण्यात आलेल्या या योजनेने पोस्ट खात्याच्या जनतेतील विश्वास पुन्हा एकदा जागवला आहे. श्री साईबाबा संस्थान शिर्डीच्या वतीने आयोजित केलेला श्री रामनवमी उत्सव 5 ते 7 एप्रिल या कालावधीत संपन्न झाला.
या कालावधीत शिर्डी येथे आलेल्या साईभक्त भाविकांनी एकूण 4,26,07,182 रुपयांची देणगी प्राप्त झाल्याची माहिती संस्थानचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे यांनी दिली आहे. यामध्ये रोख स्वरूपात 1,67,89,078 रुपयांची रक्कम दक्षिण पेटीत प्राप्त झाली असून देणगी अकाउंटवर 79,38,830 रुपये तर सशुल्क पास देणगीतून 47,16,800 आणि online cheque, DD, money order, debit card, UPI 1,24,15,214 रुपये तर 83.300 ग्राम सोने व 2030.409 ग्रॅम चांदी यांचा त्यात समावेश आहे. शिर्डीतून ताब्यात घेतलेल्या 49 भिक्षेकरूंपैकी चौघांचा जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू असतानाच मृत्यू झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. यातील तिघांचा मृत्यू मंगळवारी झाला. दरम्यान जिल्हा रुग्णालयाच्या हलगर्जीपणामुळे तसेच अमानुषपणे बांधून ठेवल्यानेच त्यांचा मृत्यू झाल्याचा आरोप करून काही नातेवाईकांनी संताप व्यक्त करत एका डॉक्टरसह 2 कर्मचाऱ्यांना मारहाण केल्याची माहिती पुढे आली आहे. याबाबतची समजलेली माहिती अशी की शिर्डी येथे काही दिवसांपूर्वी कॉम्बिंग ऑपरेशन करून 49 भिक्षेकरूंना ताब्यात घेण्यात आले होते. त्यांना विसापूर येथील निराधार गृहात ठेवले होते. मात्र यातील काही भिक्षेकरूंची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले होते. या दिनांक 6 मार्च रोजी 7 भिक्षेकरूंना तर मंगळवारी 3 भिक्षेकरूंना जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले होते. अनेक वर्षांपासून कार्यान्वित होण्याच्या प्रतीक्षेत असलेल्या आरडगाव सौर ऊर्जा प्रकल्प अखेर सुरू झालाय. माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांच्या आंदोलनाचे फलित हे समजले जात आहे. दरम्यान हा प्रकल्प सुरू झाल्याने आता शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा मिळणार असल्याने आनंद व्यक्त केला जातोय. माजी मंत्री तनपुरे यांनी महाविकास आघाडीच्या कालखंडात सत्तेवर असताना राहुरी मतदारसंघात शेतकऱ्यांसाठी सौर प्रकल्प उभारणी केली. बाभुळगाव, वांबोरी व आरडगाव येथे सौर प्रकल्पाची निर्मिती करीत शेतकऱ्यांना दिवसा वीज देण्याचा मार्ग सुकर केला. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.